परिस्थितीबद्दल ती सांगितल्याबद्दल. पण यानंतर आपण नाशिकमध्ये सुद्धा जाऊयात, कारण NASHIK ही अशी एक महानगरपालिका होती ज्या महापालिकेमध्ये मनसेची सत्ता होती. मनसेची सत्ता असलेली एकमेव महापालिका. पण नाशिकचं भवितव्य काय असणार आहे? नाशिकचा पॅटर्न लक्षात घेऊन आम्हाला मतदान करा असं आवाहन तर राज ठाकरेंनी केलं होतं. NASHIK पॅटर्नचा गवगवा तर त्यांनी केला होता, पण मतदान तसं झालंय का? टक्केवारी वाढलेली आहे, पण ही टक्केवारी वाढलेली जरी असली तरी ती मनसेच्या विरोधात जाईल का, ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये. सध्या जे ट्रेंड्स समोर येत आहेत त्यावरून नाशिकमध्ये कोणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही. आणि जर एक सिंगल लार्जेस्ट पार्टीचा जर विचार केला तर shivsena ला सगळ्यात जास्त जागा मिळतील अशी दाट शक्यता सध्या वर्तवली जाते. बघा, नाशिकचं चित्र सुद्धा एक इंटरेस्टिंग पिक्चर असणार आहे, कारण का एकमेव महापालिका मनसेच्या हातात होती, पण ही महापालिका मनसे राखू शकते का हे आता बघावं लागेल.
आपल्यासोबत महाराष्ट्र टाइमचे निवासी संपादक शैलेंद्र तनपुरे सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, काय वाटतं एकंदरीत चित्र नेमकं NASHIK महानगरपालिकेचं कसं असेल?
NASHIK महापालिकेत पुन्हा एकाला बहुमत मिळेल एका पक्षाला असं वाटत नाही, परंतु तरी देखील shivsena हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येऊ शकेल आणि सत्तेची संधीसुद्धा त्यांनाच अधिक असेल. खरं तर shivsena आणि भारतीय जनता पक्षाची अत्यंत चुरशीची लढत इथे झाली. पूर्वी ते एकत्रितपणे त्यांनी सत्ता भोगलेली आहे, परंतु त्या दोघांची लढतीमध्ये shivsena थोडी पुढे जाईल आणि भारतीय जनता पक्षाला साधारणतः त्यांच्या नंतरच्या जागा मिळतील. साधारणतः चित्र असं आहे, congress राष्ट्रवादी यांची फार काही त्यांना यशाची अपेक्षा ठेवता येत नाही आणि त्यांनी तशीच एवढी गांभीर्यानं निवडणूक लढवली देखील नाही आहे. मनसेचे 40पैकी 31 नगरसेवक त्यांना सोडून गेले होते. अखेरच्या टप्प्यामध्ये राज ठाकरेंनी विकास कामाचं ब्रँडिंग करून आणि एक मोठी चैतन्यानं भारलेली सभा घेऊन वातावरण निर्मितीचा प्रयत्न केला, परंतु त्यांना या सगळ्या गोष्टी करण्यासाठी उशीर झालेला असल्यामुळे मनसे फार काही करेल गेल्या वेळेप्रमाणे असं वाटत नाही.
उमेदवारीचे वाटपावरणाचे जे काही viral व्हिडिओ असतील किंवा इतर गोष्टींमुळे भाजपची कुठेतरी प्रतिमा मलिन झाली असं देखील त्यांच्यावरती प्रश्न उपस्थित झाला होता. भाजपने खरंच असं या प्रकारामुळे आपलं नुकसान करून घेतलंय का, काय वाटतं या निवडणुकीत?
निश्चितच खरं भारतीय जनता पक्षाची एक वेगळी प्रतिमा आहे NASHIK शहरात सुद्धा. NASHIK शहरानं भारतीय जनता पक्षाला सलग विधानसभेत प्रतिनिधित्व दिलं आहे. डॉक्टर दौलतराव आहेर सलग 3 वेळा या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. त्यानंतर भाजपचे खासदार राहिलेले आहेत. असं सगळं असतानाही भारतीय जनता पक्षानं अलीकडच्या काळामध्ये इतर पक्षातून जी काही मंडळी घेतली त्यातही विशेषतः गुन्हेगारी इतिहास असलेल्या मंडळींना घेतल्यानंतर भाजपचा जो सहानुभूतीदार वर्ग होता तो त्यांच्यापासून दुरावला. त्याचबरोबर तिकीट घेण्यासाठी पैशाचं व्हिडिओ viral झालेत, तोही एक मोठा फटका बसला. आणि गेल्या वेळेस अशाच पद्धतीनं भाजपची जी नाराजी होती ती मनसेला पावली होती आणि मनसेकडे जो मतदार सगळे शिफ्ट झाला होता तो विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत तो पुन्हा भारतीय जनता पक्षाकडे आला होता. परंतु या महापालिका निवडणुकीत मात्र त्याचा फटका हा निश्चितच भारतीय जनता पक्षाला बसेल.
याचबद्दल बोलायला आपण थेट NASHIK ला जाऊया. NASHIK वरून आपला ब्युरो चीफ अभिजित पाटील आपल्याबरोबर आहे. अभिजित, NASHIK चं काय नेमकं चित्र आपल्याला बघायला मिळतंय? कारण एकीकडे मनसेकडे सत्ता असलेली ही एकमेव महापालिका आहे, मनसेसाठी do or die situation आहे, पण या do or die सिच्युएशनमध्ये सुद्धा मनसेनी काय नेमकं काम केलंय हे बघून खरंच मतदान झालंय का? टक्केवारी मतदानाची वाढलेली आहे, पण ज्या ज्या वेळेस टक्केवारी वाढते ती अँटी इन्कम्बन्सी असते असंही म्हटलं जातं. काय नेमकं NASHIKचं चित्र आज आपल्याला बघायला मिळतंय?
विनायक, अगदी खरं आहे. 122 जागांसाठी होत असलेली मतदान प्रक्रिया काल पार पडली, परंतु सगळ्यात महत्त्वाचं, मनसेनं एक हाती इथं सत्ता मिळवली होती आणि आतापर्यंत 5 वर्ष पूर्णपणे सत्ता उपभोगली. गेल्या काही दिवसांपूर्वी राज ठाकरे जे होते त्यांचं भाषणादरम्यान त्यांनी आपण काय कामं केली याचं प्रेझेंटेशन देखील केलं आणि NASHIKमध्ये कामं केलेले ज्या काही त्यांची कामं आहेत त्या जोरावर त्यांनी इतर जिल्ह्यामध्ये देखील त्याचं प्रेझेंटेशन करून आम्हाला का निवडून द्यावं अशी भूमिका मांडली. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या 122 उमेदवारांच्या रिंगणामध्ये मनसेची जी एक हाती 41 उमेदवार स्वतःचे होते, त्या उमेदवारांना टिकवून ठेवण्यामध्ये मनसे कुठं अयशस्वी ठरली आहे. त्यांनी पक्षांतर केलं, जवळपास 31 उमेदवार मनसे सोडून गेले होते, त्यांना मात्र ह्या निवडणुकीपर्यंत ते टिकवून ठेवले नाही. म्हणजे कुठेतरी त्यांचे स्वतःचे पक्षातले उमेदवारांना त्यांनी कुठेतरी झुकतं माप दिलं होतं म्हणून ते पक्ष सोडून गेले. आणि ज्यावेळेस तिकीट वाटपाची वेळ आली होती त्यावेळेस हे पक्षांतर करणारे उमेदवार देखील मनसेकडनं जर पुन्हा तिकीट मिळत असेल तर त्याचा प्रयत्न करत होते. अशा वेळेस मनसेने आपली ठाम भूमिका घेतली, अशा प्रकारच्या कृतघ्न उमेदवारांना आम्ही पुन्हा पक्षात स्थान देणार नाही आणि त्यांना आम्ही तिकीट देणार नाही. यामुळेच की काय पूर्ण यंदाच्या निवडणुकीमध्ये पूर्ण 122 जागांवरती मनसेचे उमेदवार नाही आहेत. म्हणजे त्यामुळे मनसेला देखील खात्री आहे आपण नवीन चेहऱ्यांना संधी देतोय, त्यामुळे आपल्याला कितपत यश मिळेल हा प्रश्नचिन्ह आहे. आज मनसेने केलेली कामं जी आहेत ती खरोखर केलेली आहेत, रस्त्यांची कामं पण चांगली आहेत, बॉटॅनिकल गार्डन ज्याचं प्रेझेंटेशन ते वारंवार करतात ती कामं खरंच चांगली आहेत, परंतु चेहरे जे म्हणता येईल मनसेला ती यंदाच्या निवडणुकीमध्ये मिळाले नाही आहेत. म्हणून आतापर्यंत किमान 2 अंकी उमेदवार म्हणजे जवळपास 10च्या वरती तरी संख्या मनसेची मिळेल का असा प्रश्नचिन्ह उपस्थित होता. परंतु राज ठाकरेच्या भाषणानंतर किमान मनसेला 14 ते 15 जागांचं यश या NASHIK महानगरपालिकेमध्ये मिळू शकतं असं मानलं जातं. त्यामुळे मनसे बॅकफूटवर गेली आहे हे कम्प्लिटली जाहीर होतं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची लढत जी आहे ती shivsena आणि भाजप या दोन पक्षांमध्ये आहे. त्यामुळे आता shivsena आणि भाजपला नेमकं किती मत मिळतं, किती उमेदवार त्यांचे निवडून येतात हा येणारा काळ ठरवणार आहे. यातही लीडिंग जे पक्ष असणार आहे तो shivsena असणार असं देखील मत व्यक्त केलं जातं, कारण 45 ते 50 पर्यंत शिवसेनेच्या जागा निवडून येऊ शकतात असं या ठिकाणी मत व्यक्त होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही पक्षाचा बहुमत या ठिकाणी सिद्ध होणार नाहीये. त्यामुळे मनसे असतील किंवा इतर घटक पक्ष जे असतील ते कोणत्या पक्षाला पाठिंबा देतात याकडे सगळ्यात महत्त्वाचं लक्ष दिलं जाणार आहे, कारण त्यावरतीच खरं तर या महापालिकेत सत्ता कोणाची असेल
बरोबर आहे अभिजित, कारण का ज्यावेळेस बहुमत स्पष्ट नसेल किंवा एक मोठा पक्ष जो बहुमतात नसेल आता त्याला कोण पाठिंबा देतोय हे आपल्याला बघावं लागणार आहे.